हनुमानाचं जन्मस्थान म्हणून ओळख असलेल्या Nashik च्या अंजनेरी मंदिरात पहाटे 6:15 वाजता हनुमान जयंतीचा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. अंजनेरीचे ग्रामस्थ आणि जय बाबाजी भक्त परिवारानं हनुमान जन्मोत्सव साजरा केला. इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी.
आज हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्तानं Nashik जिल्ह्यातल्या अंजनेरी या हनुमानाच्या जन्मस्थळी आपण बघू शकतोय की मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी आहे. हनुमान जन्मोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येतोय. आज पहाटेपासून वेगवेगळे कार्यक्रमांचं आयोजन या परिसरामध्ये करण्यात आलेलं होतं. गडावर म्हणजे अंजनेरी गडावर वरच्या एकदम टोकावर सुद्धा अनेक सांस्कृतिक कार्यक्रम, त्याचबरोबर आरतीचा कार्यक्रम, महाआरतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि गडाच्या पायथ्याशी असलेल्या या मंदिरामध्ये भाविकांची गर्दी सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. अंजनेरी गडावर जाणं कठीण असल्यामुळे किंवा बरंचसं ट्रेकिंग करून जावं लागत असल्यामुळे भाविक खालीच दर्शन घेऊन परत जाणं पसंत करतायत. मात्र एकूणच भाविकांचा उत्साह आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. खरं तर आध्यात्मिकता मोठ्या प्रमाणात Nashik मध्ये वाढताना दिसते. मंदिरांमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. काळारामाला सुद्धा लक्षणीय अशी गर्दी होती आणि आपल्याला हनुमान जन्मस्थळी सुद्धा मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी या ठिकाणी दिसून येते. व्हिडिओ जर्नलिस्ट सोनू भिडेसह योगेश खरे, झी मीडिया, Nashik.